जय भवानी, जय शिवाजी. आज आहे एकोणावीस फेब्रुवारी, म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. त्यानिमित्ताने आज आम्ही आमच्या घरी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची स्थापना केली. माझी मुलगी संविदा तसेच आमच्या येथील सर्व लहान मुलं यांच्या हस्ते आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. आज महाराज आमच्या घरी आले, खूप आनंद झाला. महाराजांना मानाचा मुजरा. तीनशे पंच्याण्णव किल्ले जिंकून एकाही किल्ल्यावर सत्यनारायणाची अथवा वास्तुशांतीची पूजा न घालणारे असे विज्ञानवादी राजे. बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींना आपल्या स्वराज्यात स्थान देऊन खऱ्या अर्थाने जातीनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष समाजव्यवस्था निर्माण करणारे निधर्मी राजे. आग्रा दरबारात शेवटच्या रांगेत उभे केले म्हणून बाणेदारपणे दरबार त्यागणारे स्वाभिमानी राजे. ज्यांच्या विचारांवर जगणारा माणूस आयुष्यात कधीच कोणाची गुलामगिरी करू शकत नाही असे स्वराज्य निर्माते, बहुजन प्रतिपालक, कल्याणकारी राजे, कुळवाडी भूषण, विश्ववंद्य जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णवव्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्यकर्तृत्वाला त्रिवार वंदन. चला तर शिवरायांच्या धोरण विचाराचाराचे चिंतन, मनन आणि शक्यतो ते अनुपालन करूया. महाराजांना डोक्यावर न घेता डोक्यात घेऊया. जय भवानी, जय शिवाजी, जय भीम.
भूपती हा आमचा राजा, जाणता राजा, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी शिवराजा, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा, श्रीपती भूपती हा आमचा राजा, जाणता राजा, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी शिवराजा, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा, श्रीपती भूपती हा आमचा राजा, जाणता राजा, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी शिवराजा, श्रीमंत योगी.